भारतीय जनता पार्टी, आरपीआय, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीच्या वतीने पहिल्यांदा तुम्हा सर्वच पत्रकार मित्रांचं स्वागत करतो. पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि उद्या शेवटचा दिवस आहे अर्ज दाखल करायचा आणि या संदर्भातले महायुती म्हणून आम्ही आपल्या समोर आहोत. महायुतीची भूमिका आणि बाकी सगळ्या ज्या तुम्हाला अपेक्षित असलेल्या किती आकडे काय त्याची माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषद ही ठेवलेली आहे. या पत्रकार परिषदेला या पनवेल महानगरपालिका निवडणुकीचे आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रभारी माननीय आमदार महेशजी बालदी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार प्रशांतजी ठाकूर, आमदार विक्रांतजी पाटील, या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय रामदासजी शेवाळे, आरपीआयचे जिल्हा प्रमुख माननीय नरेंद्रजी गायकवाड, या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे पनवेल जिल्ह्याचे प्रमुख समन्वयक माननीय शिवदासजी कांबळे, या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय बाळासाहेब पाटील, प्रीतम म्हात्रे, आमचे पनवेल विधानसभेचे प्रमुख माननीय अरुण शेठ भगत, या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय परेशजी ठाकूर, शिवसेनेचे पनवेल महानगर प्रमुख प्रथमेश सोमण आणि आरपीआयचे पनवेल महानगर जिल्ह्याचे प्रमुख माननीय प्रभाकर कांबळे आणि माननीय अनिल भगत, आमच्या सर्वांच्याच वतीनं महायुती म्हणून तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुढची पत्रकार परिषद या पूर्ण महानगरपालिकेचे आमचे प्रभारी माननीय महेशजी बालदी आपल्याला पत्रकार परिषदेला संबोधित करतील.
हो, चालू करा. अण्णा, याला चालू करा. चालू.
आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पनवेल महानगरपालिका निवडणूक 2026, कारण मतदान 26 आहे म्हणून आपण 26 पकडू, 25 26 का 26, तर 26 याच्या महायुतीची आमच्या बैठका होऊन त्याची आज घोषणा करण्याकरता ही आपल्या सर्वांना महायुतीची माहिती देण्याकरता ही पत्रकार परिषद आहे आणि त्याच्याकरता आपण सर्व आलात, आपल्या सर्वांचं स्वागत. या निवडणुकीमध्ये एकूण 78 जागांपैकी 71 जागा भारतीय जनता पक्ष लढणार आहे.
शिवसेना एकनाथ शिंदे साहेब ज्याचे पक्षप्रमुख आहेत ते 4 जागा लढणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार साहेबांची ती 2 जागा लढणार आहेत आणि सन्माननीय रामदास आठवले साहेबांचं आरपीआय ही 1 जागा लढणार आहे. असे करून 78 जागांची ही महायुती आज बऱ्याच चर्चेनंतर आज आमची फायनल झाली आहे. उद्या या सर्वांचे फॉर्म भरले जातील आणि गेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत जसं पनवेलकरांनी भारतीय जनता पक्षाला बहुमताने निवडून दिलं त्याहीपेक्षा जास्त यश यंदा मिळवू असा आमचा विश्वास आहे. कारण केंद्रातलं असलेलं नरेंद्र मोदींचं सरकार, राज्यातलं असलेलं देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांचं असलेला साथ, त्याच्यामुळे ते डबल इंजिन अधिक महानगरपालिकेचं इंजिन असं करत पनवेलकरांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यास महायुती सक्षम आहे आणि ही महायुती जोरात लढेल. लोकांनाही माहिती आहे की विकासाचं धोरण, विकासाचं तोरण हे या महायुतीकडेच आहे आणि आमचे सर्व नेते ज्या प्रकारे पनवेल महानगरपालिकेला लक्ष देत आहेत त्याप्रमाणे नागरिकांचाही विश्वास भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला आहे. आणि 16 तारखेला आपण बघाल की बहुमताने भारतीय जनता पक्ष अधिक सर्व महायुतीचे सर्व पक्ष जोरात महायुती म्हणून निवडून आलेले असतील. धन्यवाद.
काही प्रश्न असतील?
बहादुर साहब, इतना देरी क्यों हुई? क्या इसके पीछे बड़ी रणनीति रही कि पिछली बार की अपेक्षा देखें तो इस बार ऐन टाइम पर अब एक दिन आखिरी बचा हुआ है नामांकन को और अब जाकर रात में फैसला हो रहा है. तमाम कैंडिडेट्स बहुत टेंशन में रहे, तमाम लोग सवाल पूछ रहे थे कि महायुति होगी या नहीं. इस देरी के पीछे आपको रणनीति क्या कारण रहे?
हर चीज का खेल है, लास्ट के दिन करना है. आपने आज टीवी पे देखा होगा, थाना की आज हुई, बम्बई की चल रही है. जहाँ जहाँ अलायंस हो रहा है वहाँ लास्ट के दिन होता है, जिससे कई जगह डिस्कशन होता है, कई जगह अपोनेंट का क्या खेल है, हमारा क्या खेल है, उसके लिए और चर्चा भी होती है. हमारी हर पार्टी की लीडरशिप है. शिवसेना का बम्बई में यहाँ से चर्चा होने के बाद वहाँ होता है, हमारा पार्लियामेंट्री बोर्ड तक जाता है, वैसे ही राष्ट्रवादी का है, वैसे ही आरपीआई के आठवले साहब से 2 बार मुलाकातें हुई, तब जाके चर्चा हुई और फिर फाइनल हुआ है. इसमें कुछ देर लगता है, लेकिन सबके रेडी है. कल दोपहर तक फॉर्म भरना है, आराम से भरेंगे, कोई इशू नहीं.
एक उमेदवारांची.
यादी जाहीर करणार आहोत.
उद्या दुपारनंतर सर्वांची यादी, सर्व राजकीय पक्ष आपापली यादी देतील. आम्ही सर्व मिळून महायुती म्हणूनही सर्व यादी उद्या 3 वाजल्यानंतर देऊ.
महायुतीतल्या प्रत्येक पक्षाला कुठल्या प्रभागात जागा देण्यात आल्या?
त्याही ठरलेल्या आहेत, उद्या दुपारी देतो. हा एक तासाचा अवधी आहे. तुम्हाला युती होणार का हा पहिला, महायुती होणार का हा पहिला प्रश्न होता, त्याला महायुती झालेली आहे हे त्याचं उत्तर आहे.
थोडक्या जागा देण्यामध्ये जी माहिती असेल तर अनेक असंतोष मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना असेल, राष्ट्रवादीमध्ये आहे, तर त्याला महायुती बोलता येईल का?
गेल्या वेळेला ज्या जागा आमच्याकडे भारतीय जनता पक्ष, गेल्या वेळेला आम्ही सर्व पक्ष वेगळे लढलो होतो, तरी 51 जागा अधिक आमच्याकडे शेतकरी कामगार पक्ष किंवा इतर पक्षातून आलेले, जे म्हात्रे साहेब, प्रीतम म्हात्रेंसोबत आलेले नगरसेवक, अशी तीच संख्या आमची 66 ते 67. त्याच्यामुळे 78 मायनस केल्यानंतर राहिलेला स्कोप कमी असतो, त्याच्यामुळे हा आकडा कमी राहिला तरी गेल्या वेळेच्या तुलनेप्रमाणे यंदा प्रत्येकाचं प्रतिनिधित्व त्यांना दिलेलं आहे.
प्रत्येक झालेल्या पराभवाचा धसका घेऊन इथे महायुती झाले.
कुठल्या?
उरणच्या पराभवाची धसका घेऊन इथे महायुती करण्याचा
नाही, असं काय नाही. उरणला बाकीचं चर्चा होती आणि उरणला पराभव, सत्ता तर आमचीच आहे, नगराध्यक्ष हरला हे निश्चित आहे. त्याच्यामुळे त्याचा इथल्याशी काय संबंध? इथला एक वॉर्ड आणि तिथले इथला एक 3 नंबर वॉर्ड आणि 2 नगरपालिका एक होतात. ही अख्खी नगरपालिका 24,000ची, इथले 6 लाखाचं जनसंख्या आहे, त्याची इथली बरोबरी कशी होईल?
महायुतीत प्रत्येक पक्षाचा या ठिकाणी
सर्वप्रथम सर्व पत्रकारांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. म्हणजे थोडेसे प्रश्न पण मला त्याच सोयीस्कर येतील, कारण आता 2 दिवस राहिले. एक तर आपल्याकडे 31st craze आहे, थोडं क्लायमॅक्स झाला म्हणजे थोडं प्रश्नाचं थोडे उत्तर चांगले होऊ शकते. आणि नवीन वर्षाच्या पण तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. तर आपण प्रश्न विचारला, माननीय आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांचं व्हिजन आहे विकासाला प्राधान्य देणं. आपण बोलताय की आम्ही 4मध्ये समाधानी आहे. जगामध्ये एकही माणूस असा नाही आहे की तो समाधानी असतो, त्याला अनेक काही ना काही पुढे वाटचाल करायची असते. परंतु साहेबांनी सांगितलंय केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्ता आहे आणि महानगरपालिकेमध्ये आपल्याला एक दिलाने काम करायचं आहे आणि नागरिकांच्या समस्येसाठी तुम्हाला जायचं आहे. तुमच्या किती सीट मिळतात ह्याचा काही एजेंडा नाही आहे. हे शिंदे साहेबांची शिकवण आहे.
आता पहा, साधारणतः आपल्या सर्वांना माहिती आहे, टोटल सिटिंग आहे 78, यांचे स्टँडिंग आहे 66, त्यातनं गेले तर राहिले किती 12. तर 12 मधून आम्हाला 4 दिले, म्हणजे 32% जागा वाटा आम्हाला दिला. म्हणजे काहीतरी आमचे नेते आमच्यामुळं नाही दिला गेला की आमचे नेते ह्या महाराष्ट्रामध्ये काही काम करतात, याच अनुषंगानं विधानसभेला लोकसभेला आम्ही त्यांच्यासोबत काम केलं, त्याची आमची परतफेड म्हणून आम्हाला सन्मानपूर्वक जागा मला वाटतंय या निवडणुकीमध्ये दिल्या. त्यामुळं समाधानी जगात कोण नसतो, पण जे भेटतंय त्यात समाधान मानण्याचा आम्हाला आनंद आहे.
इच्छुकांचं प्रत्येक पक्षामध्ये
मध्ये अशी चर्चा आहे की रामदास शेवाळे साहेब जिल्हा प्रमुखांनी स्वतःच्या सोयीसाठी फक्त महायुतीच्या मध्ये सहभागी झालेले आहेत. जो रोष शिवसेनेच्या सामान्य कार्यकर्त्यांमध्ये आहे त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
बघा, हे पक्षाने दिलेलं पद असतं. जिल्हा प्रमुख म्हणजे कुठल्या पक्षाचा मालक होत नाही, कुठल्याही पक्षाचा जिल्हा प्रमुख हा मालक नसतो. या देश या या भागाचे नेतृत्व आमचे मावळचे खासदार श्रीरामप्पा बारणे आणि आमचे कॅबिनेट मंत्री गोगावले साहेब, खऱ्या अर्थानं ह्या दोघांच्या चर्चेतनं जो अहवाल निघाला तो अहवाल माननीय आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्याकडे जातो. आम्ही फक्त तिथपर्यंत आम्हाला काय सोयीस्कर जागा हवी हा मांडण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्यामुळं आपण बोलता त्याचं उत्तर असं आहे.
एकूणच प्रत्येक घटक पक्षामध्ये इच्छुकांचं संख्याबळ खूप मोठ्या प्रमाणात होतं. प्रत्येक घटक पक्ष महायुतीमध्ये प्रत्येक घटक पक्षामध्ये इच्छुकांची संख्याबळ खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि नाराजी उद्भवू नये कशा प्रकारची काळजी घेतली गेली आणि कशा प्रकारची महायुतीची वाटचाल असेल?
इच्छुकांची संख्या भारतीय जनता पक्षाकडे होती, घटक पक्षांकडे होती, महायुतीकडे होती, पण सीट तर लिमिटेड आहे. भारतीय जनता पक्षाकडे तुम्हाला माहिती आहे 400 फॉर्म आले होते, त्याच्यात आम्हाला जे पक्ष इतर पक्षातून आले त्यांच्याही कमिटमेंट होत्या, या सर्व पूर्ण करत त्याच्यानंतर महायुतीकडे यांच्याकडे भरपूर, शिवसेनेकडे, RPIकडे, राष्ट्रवादीकडे भरपूर उभं राहणाऱ्यांची संख्या होती, पण सगळ्यांचं समाधान न करता महायुती म्हणून राज्यात जसं मजबूतीने सरकार आहे तसं राहावं याच्याकरता या सगळ्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं.
भाजप आणि शिवसेनेचं असं ठरलेलं अंडरस्टँडिंग की एकमेकांचे कार्यकर्ते, उमेदवार, पदाधिकारी फोडायचे नाहीत, परंतु तुमच्या शेजारी बसलेल्या रामदास शेवाळांनी तुमचे 2 संभाव्य उमेदवार फोडलेले आहेत. येत्या 2 दिवसात ते पक्षप्रवेश करणार आहेत अशी शक्यता आहे. तुम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणार आहात?
नाही, आमच्यात अशी स्पर्धा नाही, त्यांनी आमचे कोण घेतले नाही, आमच्याकडे कोण संपर्कात नाही.
आणि समजा त्यांनी प्रवेश केला, तर
त्यांना
तुमच्या पक्षाकडं जे इच्छुक उमेदवार होते आणि तुम्हाला मिळालेल्या जागा याच्यामध्ये तफावत आहे, त्याच्यामुळे बंडखोरीची शक्यता असं वाटतं का तुम्हाला?
नाही, बघा, परत आपल्याला सांगतोय की माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं विजन आहे की विकासाला प्राधान्य देणं. एक प्रत्येकाला वाटतं की मला उमेदवारी, मीही त्याच मताचा आहे. मलाही वाटतं की माझा कार्यकर्ता गेले 5 वर्ष 4 वर्ष ज्यावेळेला एकनाथजी शिंदे साहेबांनी सत्तांतर केलं तेव्हापासून त्यांच्यावरती आरोप आमच्यावरही आरोप झाले, पण ते सर्व आरोप जसे माझ्यावर झाले तसे आमच्या सर्व सहकार्यावर झाले. ते सर्व आरोप पचवून त्यांनी काम केलेलं आहे. तर मलाही असं वाटतं की सगळ्यांना हा मिळालं पाहिजे. परंतु आपल्याला गणित सांगितलं की उरलेल्या जागेमध्ये जर 32% भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य असताना 32% जागा आम्हाला दिल्या तर आम्हालाही कुठेतरी त्याचं समाधान मांडलं पाहिजे. बंडखोरीचा विषय येतो तरी म्हणजे नगरसेवक पद एवढाच काय विजन नाहीये. त्यानंतर पक्षामधील अनेक पक्ष पदं असतात, मान सन्मानी इतर ठिकाणी आमचे नेते त्यांचं समाधान करतील आणि ते त्यांच्याशी बैठक झालेली आहे, कुठे ना कुठे त्यांना मान सन्मानाची भूमिका देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं मला तर वाटत नाहीये की बंडखोरी आमच्यात होईल असं.
वालजी साहेब, माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाहीये की समजा तुमच्यातले काही कार्यकर्ते पदाधिकारी शिवसेनेमध्ये गेले आणि त्यांनी त्यांना उमेदवारी देऊन गेली तर तुमची भूमिका युती टिकेल का त्यावर?
दिल्यानंतर नक्की विचार करू त्याचा. आज दिलेलेच नाही, कपोल कल्पित गोष्टींवर मी कसा विश्वास ठेवू? आणि असं कुठलंच नाहीये. त्यांचे 4 उमेदवार कोण आहेत ते आम्हाला माहिती आहे. त्याच्या पलीकडे बंडखोरी कशी होईल?
ते उमेदवार जाहीर होऊ शकतात का आता?
नाही, कशी होऊ शकेल? एकदा महायुतीची आम्ही घोषणा करतोय, कोण किती जागा लढतायत ते माहिती आहे. मग
उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी महायुती त्यांचे उमेदवार घोषित करू शकत नाही, अशी काय अडचण आहे?
नाही, कुठे अडचण काय नाही, स्ट्रॅटेजी आहे, रणनीती आहे, मजबुरी नाही आहे, रणनीती आहे.
प्रशांत दादा,
राष्ट्रवादी काँग्रेसचं काय म्हणणं आहे?
पनवेलकरांसाठी
वालजी साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष
पनवेलकरांसाठी पनवेलकरांसाठी महायुती कुठल्या
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समाधानी आहे का?
नाही, एक मिनिट, बराच वेळ थांबल्याबद्दल.
पनवेलकरांसाठी महायुती कुठल्या मुद्द्यांवर एकवटलेली आहे आणि कुठले आपण कुठल्या प्रकारचं विकासाचं धोरण घेऊन ह्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत?
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 2047 साली विकसित भारत ही संकल्पना ठेवली आहे आणि त्याला साथ देणारा विकसित महाराष्ट्र असला पाहिजे. यासाठी सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार यांनी एक दिलानं अनेक अशा पद्धतीच्या या वेगवेगळ्या पद्धतीनं येणाऱ्या आपण म्हणूया आव्हानांना समोर जाण्यासाठी म्हणून एकत्र यायचं ठरवलं आणि गेल्या वर्षी राज्यामध्ये प्रचंड असं पाठबळ या राज्यामधल्या जनतेनं दिलं. आपला पनवेल आणि सगळा परिसर आहे, या सगळ्या परिसरामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात विकास होतोय. या विकासाला योग्य दिशा जर द्यायची असेल, हा विकास जर सगळ्या विकसित भारत, विकसित महाराष्ट्र या संकल्पनेच्या अनुरूप व्हायचा असेल तर त्याच्यासाठी या महापालिकेमध्ये राज्यात असलेली महायुतीच सत्तेत आली पाहिजे. यासाठी आम्ही निश्चितपणानं मतदारांपर्यंत जाऊ आणि मतदारांना थोड्याच दिवसामध्ये आम्ही आमचा जो आमचा जाहीरनामा असेल तो जाहीरनामा त्यांच्याकडे घेऊन जाऊ आणि त्याच्या आधारे आम्ही मतदारांच्याकडे कौल मागू.
सर, महायुती करताना दमछाक झाली का? आणि दुसरं, बंडखोरीला आजपासून सुरुवात झालेली आहे. प्रभाग 16 मधून लोमटे म्हणून आहेत, त्यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे बंडखोर म्हणून.
नाही, आपण सांगताय मला माहिती नाही, मी माहिती घेतो. ठीक आहे. आता निवडणूक म्हटली की अनेक जणांना निवडणूक लढवावीशी वाटते. या निवडणूक लढवावीशी वाटणाऱ्या मंडळींनी आमच्याकडं मागणी केली. आम्ही अनेकांना सांगितलं की या वेळेला तुम्हाला देऊ शकत नाही संधी. काहींनी जर मान्य केली नसेल आणि जर अर्ज भरले असतील, आम्ही त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करू.
सर, गत निवडणुकीत
एक सवाल है,
सर, गेल्या निवडणुकीत आरपीआयला 2 जागा मिळाल्या होत्या.
माझी सगळ्यांना विनंती आहे, एक खास प्रश्न प्रत्येकाने विचारा. सगळ्यांना संधी मिळताना की अजून उमेदवारी अर्ज भरायची मुदत संपलेली नाही, आम्हाला जाऊन वेगवेगळी कामं आणखी करायची आहे.
सर, सर,
एक एक प्रश्न विचारा.
गेल्या निवडणुकीत आरपीआयला 2 जागा मिळाल्या होत्या, यावर्षी एकच मिळालेली आहे, त्यावर समाधानी आहे का आरपीआय?
पनवेल महानगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआय, राष्ट्रवादी ही महायुती या ठिकाणी झाली आहे, ही जाहीर झालेली आहे. आपला प्रश्न आहे की पनवेल महापालिकेमध्ये मागील वेळेस 2 जागा होत्या आरपीआयच्या आणि यावेळेस एका जागेवर समाधानी आहात का? तर नक्कीच आम्ही एका जागेवर समाधानी आहोत. मागील वेळेस जी दुसरी जागा होती ती भारतीय जनता पार्टीची जागा होती आणि त्यांच्या आग्रहाखातरच ती जागा त्या ठिकाणी लढवली गेली होती, पण ती जागा त्यांचीच होती आणि जी एक जागा आमची आहे ती जागा आम्ही लढतोय. आणि आणखी आम्हाला पुढे जाऊन काही ज्या काही आमच्या अपेक्षा असतील, ज्या काही आमच्या म्हणजे कमिट्यांच्या बाबतीत असतील, काही असेल, स्वीकृतच्या बाबतीत असेल, ते माननीय रामशेठ ठाकूर साहेब, माननीय प्रशांतदादा ठाकूर, माननीय महेशजी बालदी साहेब, हे सगळे आरपीआय हा छोटा पक्ष जरी असला तरी या ठिकाणी मतदारांच्या रूपाने ताकदवर पक्ष आहे आणि आम्ही महायुतीच्या या जेवढे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना इथं निवडून आणण्यासाठी आम्ही ताकदीने त्या ठिकाणी उभे राहणार आहोत, सहकार्य करणार आहोत, काम करणार आहोत. त्यामुळे आमच्या ज्या काही इच्छा असतील त्या ते पूर्ण करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
तुम्ही मोठ्या ताकदीने भाजपामध्ये प्रवेश केलेला होता, उमेदवारांना समाधानकारक जागा मिळाल्या.
उमेदवारी देत असताना उमेदवाराचं कार्य आणि त्याचबरोबरीनं त्या परिसरातली प्रभागातली लोकप्रियता हा साधारणपणानं त्याचं काम याच्या आधारे उमेदवारी दिली जाईल.
बाळू बाळू जुमलेदार, बाळू जुमलेदार, बाळू म्हणते.
बीजेपी का एक नारा है,
तुम्हाला 4 सीट दिलेलं आहे, त्या धनुष्यबाणावरती लढणार का?
आता एक गोष्ट आहे, त्याच्यात तुमचा प्रश्न आहे, पण एक तर 100%च्या पुढे तर काही टक्केवारी नसते, पण मी 1000% सांगतो आपल्याला की 1000% त्या धनुष्यबाणावरच लढणार आहे.
प्रीतम दादा, मोठ्या ताकदीने आपण भाजपामध्ये प्रवेश केला, तुमच्या उमेदवारांना समाधानकारक जागा मिळाल्या का?
सगळ्यांची मनापासून इच्छा आहे की राष्ट्रवादी समाधानी आहे का? या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदरणीय शिंदे साहेब यांचं सरकार महाराष्ट्राचा वेध घेत होतं, महाराष्ट्राच्या सामर्थ्यासाठी झटत होतं. त्यावेळेला अजितदादा पवार साहेबांनी निर्णय घेतला की हे महाराष्ट्रामध्ये हे जे सरकार आहे हे उद्या महाराष्ट्राला वेगवान करणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण सामील व्हायला पाहिजे आणि त्यावेळेला समाधानाने सामील व्हायला पाहिजे. त्यावेळेला अजितदादा यांनी समाधानाने या सरकारमध्ये सामील झाल्यानंतर त्यांनी आम्हाला एक मूलमंत्र दिला की ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या ठिकाणी महायुतीच्या सगळ्या आघाड्यांबरोबरती कार्यरत राहून आपण समाधानाने त्यामध्ये सहभागी व्हा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे कार्यकर्ते जे इच्छुक उमेदवार होते, कार्यकर्ते होते, ते सगळे एक दिलाने आदरणीय आमचे नेते आणि महाराष्ट्र पक्षाचे, महाराष्ट्र राज्याचे पक्षाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्याशी एकमत आहेत, समाधानी आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही महायुतीच्या सगळ्या नेत्यांना विनंती केलेली आहे की भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मानपूर्वक वागणूक दिली जाईल. कार्यकर्त्या संख्या कमी आहे, कार्यकर्त्यांची रीघ लागलेली आहे सगळीकडे. या परिस्थितीमध्ये आपण समाधानी राहिलं पाहिजे, आपल्या कार्यकर्त्यांना समाधानी ठेवलं पाहिजे, असा खोरा आदरणीय तटकरे साहेबांनी आम्हाला दिला आणि आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमचा मित्र पक्ष राष्ट्र रिपब्लिकन पार्टी यांचं सरकार या उद्याच्या महापालिकेमध्ये निश्चितपणाने या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्थापन करू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस भक्कमपणाने समाधानाने यात उतरेल.
प्रशांत दादा, काही शक्ती प्रदर्शन होणार आहे का उद्या?
राज्यात दोन्ही एनसीपी बऱ्याच ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आपल्याकडे तसे प्रयत्न केले नाहीत का आपण?
माहीत नाही.
राज्यात एनसीपी एकत्र लढते बऱ्याच ठिकाणी, तसे आपण प्रयत्न केले नाहीत का? दुसऱ्या एनसीपीला सोबत घ्यायचं.
फार गरज वाटली नाही साहेब, फार गरज वाटली नाही.
बरं प्रशांत दादा, उद्या
आमची संख्या मोठी आहे, आम्ही मोठे आहोत त्यांच्यापेक्षा.
माजी सभागृह नेते परेश ठाकूर यावेळी रिटायर आहेत का?
आमदार साहेब, उद्या उमेदवारी अर्ज दाखल करताना पनवेलमध्ये असं काही वेगळं शक्ती
माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे असतील किंवा मागच्या वेळी विक्रांत पाटील हे स्वतः
एक मिनिट सागरजी, एक मिनिट जरा.
उद्या उमेदवारी अर्ज दाखल करताना महायुतीचं काही वेगळं असं शक्ती प्रदर्शन होणार आहे का? काय
वेगळं असं काही शक्ती प्रदर्शन नाही. आता कसं आहे की मगाशी सुरुवात कुठून झाली की इतक्या उशिरा का, तर त्यामुळे आम्हाला ते उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या प्रिकॉशन्स आम्हाला घ्यायच्या आहेत त्या घेऊन आम्ही दाखल करू. शेवटी कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्ते जल्लोषात जातीलच.
सर, मग सभागृह नेते परेश माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे असतील किंवा आमदार विक्रांत पाटील हे मागच्या वेळेला सभागृहात होते, आता त्यांच्या बाबतीत काय झालेलं?
एमएलए साहब, आपसे सवाल है, एक मिनट, एक मिनट, एक मिनट रुको। एमएलए साहब, आपसे सवाल है।
म्हणजे चर्चा तर भरपूर आहे, काही मुद्दा नाही.
आता मगाशी सांगितलं गेल्याप्रमाणे उद्या 3 वाजल्यानंतर आम्ही या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला देऊ.
आता पत्रकारांनीच घोषणा करायची आता.
पत्रकार आता अंदाज कयास लावायचे थांबतील काय?
युतीबाबतच्या चर्चा प्रभाग क्रमांक 11साठी बऱ्याच दिवस रखडल्या होत्या.
महापौर पदाची आरक्षण सोडत.
शिवसेनेचे
हे खरं नाही, पहिलं वाक्य बरं, पुढे बोला.
महानगर प्रमुख नाराज होते, त्यांची सुद्धा फार इच्छा होती.
एमएलए साहब,
हेही खरं नाही, 2 नंबर झालं. पुढे बोला.
म्हणजे महानगर प्रमुख त्यांनी उत्तर दिलेलं बरं आहे की ते नाराज आहेत?
Okay okay.
नाही आहे नाराजी वगैरे काही नाही. महायुतीमध्ये जे आम्हाला मिळणार आहे त्या हिशोबाने आम्ही पक्ष सांगेल त्या आदेशानुसार काम करतो. आम्ही इथे आहोत आणि उद्या फॉर्म भरण्यापासून 16 तारखेपर्यंत आमचे सर्व पदाधिकारी महायुतीसोबत असतील. त्यामुळे कुठलीच नाराजी कोणाचमध्ये नाही हे आपल्याला येत्या काळात दिसेल.
किती विजय होतील?
एमएलए साहब, दो सवाल है संजय भाई, एक मिनट रुको।
उमेदवार एकूण उमेदवार किती विजय होतील?
दो सवाल है, दो सवाल, एक बाल्दी साहब से है, एक एमएलए साहब से। एमएलए साहब आपसे एक मिनट, एक मिनट,
सुनिए सुनिए, ऐसा है कि सारे सवाल एक साथ मत पूछिए ना, चुनाव लड़ना है हमको भी.
दो ही सवाल, दो सवाल, एक आपसे बाल्दी साहब। पहला सवाल आपसे, आपके हाथों माइक है। 71 सीटों पर बीजेपी लड़ रही है, आपका नारा है सबका साथ विकास, सबका साथ सबका विकास और सबका विश्वास। इसमें सोशल इंजीनियरिंग को टिकट देने में किस तरह की प्राथमिकता जो है बरती गई है बीजेपी की तरफ से, महायुति की तरफ से? चूंकि आप सबसे बड़ा दल है, सबसे ज्यादा सीट आपके पास है, तो किस तरह से सीटों का बंटवारा सभी कम्युनिटी को ध्यान में रखते हुए है? इसमें एक और डाउन कर देता हूँ, 28 गांव पिछली बार माइनॉरिटी के आए थे, तो क्या माइनॉरिटी को भी इस बार विशेष प्राथमिकता दी गई है क्या? ये सवाल आपसे।
ऐसा है कि जैसा यहाँ पर बताया गया कि आज की हमारी प्रेस कॉन्फ्रेंस जिस सवाल पर आप सभी लोग काफ़ी समय से अड़े थे और हम सभी को लगा कि ये घोषणा करनी चाहिए, तो महायुति हो रही है, इसकी घोषणा करने के लिए आज की ये प्रेस कॉन्फ्रेंस है.
कौन लड़ रहा है, कौन से समाज से है, इसकी जानकारी हम आपको कल विस्तृत रूप से दे पाएंगे। वरना तो फिर ये क्या है कि आपने अभी तक जो सवाल पूछे, ये सवालों का भी उतना ही महत्व है, आपने भी पूछा था, तो हम कल इसके बारे में आपको ज़्यादा डिटेल में बता पाएंगे। अब आप सब लोग यहाँ पर आए हैं, आपण सगळेजण या ठिकाणी आलेला आहात. आपण सगळ्यांनी वारंवार या शहराच्या विकासाच्या मध्ये पत्रकार या नात्यानं अतिशय महत्त्वाची मोलाची भूमिका बजावलेली आहे. आपली महापालिका महाराष्ट्रामधल्या सर्वात तरुणपैकी एक, सगळ्यात तरुण नाही म्हणणार मी 29 पैकी, पण सर्वात तरुणपैकी एक अशी महापालिका आहे. ही महापालिका मुंबईच्या जवळ असलेली, विमानतळाच्या जवळ असलेली आणि आता या सगळ्या परिसरामध्ये प्रचंड विकसित होण्याची क्षमता असलेली महापालिका आहे. तुम्ही आपापल्या परीनं महापालिकेच्या कारभाराच्या बाबत आपल्या परीनं लिहिले, तुम्ही या महापालिकेनं कारभार कसा केला पाहिजे हेही आपल्या परीनं लिहिलेलं आहे. चॅनल्स असतील, आपले प्रिंट मीडिया असेल, या सगळ्याच्या माध्यमातून तुम्ही सातत्यानं जाणते अजाणतेपणी आम्हा सर्व राजकीय पक्षांना मार्गदर्शन केले. असंच तुमचं मार्गदर्शन याही पुढे मिळालं पाहिजे. आमच्या महायुतीला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. लवकरच पुढची घोषणा करण्यासाठी आपण भेटणार आहोत. त्यावेळेला आपले अनेक प्रश्न उरलेले दिसत आहेत आपल्या चेहऱ्यावरती, पण या सगळ्याचे प्रश्नाची उत्तरं आम्ही वेळेनुसार आपल्याला देत राहू. आपण सगळेजण आजच्या पत्रकार परिषदेला आला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार. धन्यवाद. सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा. चहा घेतल्याशिवाय आपण कोणी जाऊ नये.